नमस्कार. आज आपण एका अम, जरा वेगळ्या विषयावर बोलूया.
नमस्कार.
आपल्याकडे जी माहिती आली आहे त्यातून असं दिसतंय की शेतीमध्ये काहीतरी नवीन करायचं असेल, पण खूप मोठी गुंतवणूक नसेल करायची, तर अनेक संधी आहेत.
हो, अगदी.
म्हणजे फक्त पाच हजार रुपये ते पन्नास हजार रुपये एवढ्या बजेटमध्ये सुरू होणारे आणि चांगला नफा देणारे काही शेती आधारित व्यवसाय बघूया.
बरोबर आहे. सध्याच्या काळात कसं आहे, कमी खर्चात आणि आपल्याकडे जे आहे, म्हणजे उपलब्ध साधनं वापरून उत्पन्न कसं मिळवता येईल याकडे कल वाढतोय लोकांचा.
हो ना, आणि अगदी कमी जागेत घरातल्या घरात काय करता येईल हे शोधणं महत्वाचं आहे आज.
निश्चितच. आणि जी माहिती आपल्याकडे आहे त्यात असे बरेच व्यवहार्य पर्याय दिसतायत, जे फक्त कमी भांडवलात सुरू होतात असं नाही, तर त्यांची बाजारातली मागणी पण वाढते आहे.
हम्म सुरुवात करूया एका इंटरेस्टिंग पर्यायाने, सूक्ष्म भाजीपाला शेती, म्हणजे Microgreen फार्मिंग.
अच्छा, Microgreens.
हो, विचार करा, फक्त पाच हजार रुपये ते पंधरा हजार रुपयेची गुंतवणूक आणि उत्पादन फक्त सात ते दहा दिवसात.
अरे वाह, म्हणजे खूपच लवकर.
हो, आणि हे गच्चीवर किंवा घरातल्या एखाद्या कोपऱ्यात पण करता येतं. जी माहिती आपल्याला मिळाली आहे त्यात असं म्हटलंय की याची मागणी फक्त हॉटेल्समध्ये नाहीये आता.
अच्छा, मग कुठे?
तर आरोग्याबद्दल जे जागरूक आहेत अशा शहरी घरांमध्ये पण मागणी वाढते आहे.
हम्म, हे महत्वाचं आहे. म्हणजे मागणीचा स्रोत बदलतोय किंवा वाढतोय आणि त्यामुळेच या व्यवसायाला एक चांगली संधी मिळते, नाही का?
अगदी.
आणि याचबरोबर दुसरा एक पर्याय आहे जो मला वाटतं मर्यादित जागेत करता येतो, तो म्हणजे मशरूम शेती.
हो, मशरूम्स.
साधारण दहा ते पंचवीस हजार रुपयांची गुंतवणूक आणि महिनाभरात उत्पन्न सुरू.
आ म्हणजे साधारण तीस दिवसात.
हो, साधारण तेवढ्या वेळात. आणि यासाठी काय लागतं, तर फक्त एक बंद खोली आणि बाकी सहज मिळणाऱ्या गोष्टी, म्हणजे कुजलेलं गवत, प्लास्टिक बॅग्स वगैरे.
बरं.
या दोन्ही पर्यायांमध्ये, म्हणजे मायक्रोग्रीन्स आणि मशरूम्स, शहरी आणि जो विशिष्ट ग्राहक वर्ग आहे त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं तर फायद्याचं ठरू शकतं, असं आपल्या माहितीमध्ये दिसतंय.
म्हणजे कमी जागेत आणि कमी वेळेत उत्पन्न देणारे हे चांगले पर्याय आहेत. याशिवाय अजून एक कमी गुंतवणुकीचा मार्ग मला दिसतोय, गांडूळ खत निर्मिती.
हो, वर्मिकंपोस्ट.
फक्त पाच हजार ते दहा हजार रुपये लागतात आणि सुरुवात करायला शेण, पालापाचोळा लागतो, जो सहज उपलब्ध असतो.
बरोबर. आणि गांडूळ खताचं महत्त्व काय आहे, तर ते सेंद्रिय शेतीसाठी खूप आवश्यक आहे.
हम्म.
त्यामुळे होतं काय की स्थानिक शेतकरी आणि जे बागायतदार आहेत ते याचे थेट ग्राहक होऊ शकतात. मग विक्रीसाठी फार दूर जावं लागत नाही.
अच्छा.
हे एक प्रकारे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणारं उत्तम उदाहरण आहे.
बरोबर.
आता हे मुख्य पर्याय झाले, पण याशिवाय आपल्या माहितीमध्ये इतरही बऱ्याच कल्पना आहेत.
आहेत आहेत.
जसं की फुलशेती, म्हणजे सौंदर्यपण आणि उत्पन्नपण, उदाहरणार्थ झेंडू, शेवंती वगैरे, किंवा मग रोपवाटिका.
हम्म.
त्याचबरोबर आरोग्याबद्दलची मागणी वाढते आहे, त्याला धरून सेंद्रिय भाजीपाला आणि औषधी वनस्पती, म्हणजे तुळस, कोरफड.
हो, त्याची लागवड.
हो, आणि अगदी देशी कोंबडी पालन किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ बनवणं, म्हणजे लोणची, पिठं वगैरे, हे पण कमी गुंतवणुकीत शक्य आहे असं दिसतंय.
अगदी. हे सगळे पर्याय जे आहेत ना, ते एका मोठ्या चित्राचा भाग आहे असं मला वाटतं.
कसं?
म्हणजे बघा, जी माहिती आहे आपल्याकडे त्यात वारंवार उल्लेख येतोय की ग्राहक आता नैसर्गिक आणि सेंद्रिय उत्पादनांकडे जास्त वळत आहेत.
हो, हे खरंय.
तर त्यामुळे कोणताही व्यवसाय निवडायचा असेल तर आधी आपल्या स्थानिक बाजारपेठेची गरज काय आहे हे तपासणं खूप महत्त्वाचं ठरतं.
म्हणजे मागणीनुसार पुरवठा?
बरोबर. उदाहरणार्थ आता औषधी वनस्पती म्हटलं तर त्या फक्त विकण्याऐवजी त्यावर थोडी प्रक्रिया केली किंवा फार्मा कंपन्यांशी संपर्क साधला तर जास्त मूल्य मिळू शकतं.
हम्म, म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन.
अगदी.
तर ह्या सगळ्या माहितीचं सार काढायचं झालं तर असं म्हणता येईल की शेती आधारित व्यवसाय सुरू करायला खूप मोठं भांडवल लागतंच असं नाही.
नाही, हा गैरसमज आहे बऱ्याचदा.
पाच हजारापासून सुरुवात करून मायक्रोग्रीन्स, मशरूम, गांडूळ खत असे अनेक मार्ग आहेत आणि महत्वाचं म्हणजे सरकारी अनुदान आणि कृषी विभागाच्या योजनांचा पण आधार घेता येतो.
हो, त्याचा उल्लेख आहे माहितीमध्ये.
हो, जसं की पी एम एफ एम ई योजना आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, जी छोट्या अन्न प्रक्रिया उद्योगांना मदत करते.
हां, आर्थिक मदत मिळते.
हो, आणि विक्रीसाठी मोबाईल आणि अगदी ए आय तंत्रज्ञानाचा वापर करायच्या सूचना पण आहेत.
तंत्रज्ञानाचा वापर महत्वाचा आहेच आता. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो.
कोणता?
हे जे छोटे व्यवसाय आहेत ते फक्त पैसे कमवण्यापुरते नाहीत.
अच्छा.
तर आपल्या परिसरात कोणती संसाधनं सहज मिळतात, त्यांचा प्रभावी वापर कसा करायचा आणि आपल्याच भागातील गरजा कशा पूर्ण करायच्या याचा विचार करायला पण ही एक संधी आहे.
हां, म्हणजे स्थानिक पातळीवर विचार करणं.
हो, जी माहिती आहे आपल्याकडे त्यावर नजर टाकली की हे स्पष्ट होतं की स्थानिक मागणीचा अचूक अंदाज घेणं हेच या व्यवसायांच्या यशाचे एक महत्त्वाचं सूत्र ठरू शकतं.
अगदी बरोबर. म्हणजे सुरुवात लहान असली तरी विचार मोठा हवा.
निश्चितच.